नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कासोदे येथे आलेलो आहे. काय नाव म्हणलं तुमचं?
नितीन आनंद सगळे.
नितीन भाऊच्या प्लॉटमध्ये आणि हे बळीराजा अग्रो सर्व्हिसेसचे आपले जे हे शेठ विठ्ठल भाऊ, ते आपल्याला सांगते. या प्लॉटला तुम्ही सांगा काय काय दिलं होतं तुम्ही?
या प्लॉटला आपण
ग्रीनरी, पानाची लांबी, रुंदी, जाडी आणि
सुरुवातीला आपण आता जम्बो दिलं होतं. वरतून स्टंप फवारणीमध्ये.
बर, सुरुवातीला.
सुरुवातीला.
बर, आणि आता आता सध्या काय ट्रीटमेंट चालू आहे याला मग?
ट्रीटमेंट आता काय, मग झिंक दिलं होतं, त्याच्यानंतर कोकणी दिलं होतं परत.
कोकोली.
प्रतिभा बायोटेकचं.
याला बेसल डोस मध्ये काय काय टाकेल तुम्ही?
बेसल डोस म्हणजे आता सध्या जर आपण 8-21 राहतो, 8-21-21.
8-21-21. आणि त्याच्या अगोदर काय घेतलं होतं?
त्याच्या अगोदर 8-24-24-8 होतं, 24-24-8 होतं.
24-24-8.
24-24-8 दाणेदार मध्ये.
नाही.
हा हा हा
त्याच्या अगोदर 10-26.
मित्रांनो, मुळात जी भर आपण नेहमी सांगत असतो की अद्रक पिकाला भरीची अतिशय गरज असते, तर या ठिकाणी आता मला असं वाटतं तिसऱ्यांदा भर लावली आपण. दोन वेळेस यांनी हाताने भर लावली आणि तिसऱ्यांदा आता पॉवर टिलरनं भर लावलेली. साधारण अर्ध्या फुटाच्या आसपास याच्यावरती माती चढलेली आणि त्याचा जो त्याची ग्रीनरी आणि जे वाडीवर आपल्याला दिसतंय त्याच्यावरून असं लक्षात येतं की आता जी कांडी लांबणार आहे समजा इथून पुढे आता आणखी ते स्टंप एक्सपर्टचे पण 2-3 स्प्रे घेणार आहे आणि ड्रिपमधून जम्बो सुद्धा देणार आहे, तर त्याच्यानं जी कांडीची लांबी होणार आहे तर तिला कुठंच वरतून अडथळा निर्माण न होता जास्त भर असल्यामुळे निश्चित उत्पादनात वाढ होणार आहे.
बरोबर.
आणि महत्वाची गोष्ट अशी की या शेतकऱ्याकडून कुठेही तुम्हाला कुठं टिपका करपा किंवा पिवळापणा असं कोणतंच जाणवणार नाही, असं व्यवस्थित नियोजन यांनी केलेलं आहे. यांनी खूप सारे प्रोडक्ट वापरलेले, प्रत्येक प्रोडक्टचं सांगण्याची आवश्यकता नाही. आम्ही एक कंद सुद्धा काढलेला आहे, तो कंद सुद्धा अतिशय मोठा या ठिकाणी निघालेला आहे. मित्रांनो, नेक्स्ट म्हणजे पुढचं जे आपण यांना आता ट्रीटमेंट देणार आहे ती देणार आहे आपल्या कुसाकी प्रोडक्टची, कारण त्याच्यामुळं हिरव्यापणाला खूपच जबरदस्त रिझल्ट येऊ लागले. प्रत्येक शेतकऱ्याचे जे ज्यांनी ज्यांनी वापरलं ते ते प्रत्येक शेतकरी त्याच्यासाठी मागणी करताय. तर याचं भविष्यातही कलर डाऊन होऊ नये या प्लॉटचा, त्याच्यासाठी आपण कुसाकी प्रोडक्ट सुद्धा यांना देणार आहे. याच्यात बऱ्यापैकी आम्हाला जागोजागी नेमॅटोड सुद्धा दिसून आला, तर त्याच्यासाठी सुद्धा नेमॅस्टॉप म्हणून जे आपलं प्रोडक्ट आहे ते या ठिकाणी यांना वापरायला सांगितलेले आहे. कारण ज्यांनी ज्यांनी ते प्रोडक्ट वापरलेले आहे ते अगदी नेमॅटोड त्या ठिकाणी कंट्रोलमध्ये किंवा नाहीच आहे असं आपल्याला याच्या अगोदर दिसून आलेलं आहे.